नमस्कार मैत्रिणींनो, आज मी 6 वर्षाच्या मुलीसाठी एक नऊवार साडी शिवणार आहे. साईडला तुम्हाला जी साडी दिसते ती सिंगल काष्टा शाही मस्तानी साडी आहे. यासाठी मी 6 वार काठपदरी साडी घेतली आहे आणि 1.5 मीटर अस्तर घेतलेलं आहे. पहिले अस्तरचं कटिंग करायचं आहे, त्यासाठी मी 4 पदरी घडी टाकलेली आहे. साडीची उंची मोजण्यासाठी मी कमरेपासून जमिनीला टेप टेकवला होता, तर तिची उंची होती 27 इंच. शिलाई मार्जिन 1 इंच मी प्लस केलेला आहे. असं मी 28 इंचावर मार्किंग केलेलं आहे. नऊवार साडी शिवत असताना ती थोडी सैलच पाहिजे. या ठिकाणी पायाचा जो बॉटम आहे त्याची रुंदी घेते मी 6 इंच. कंबरघेर मोजत असताना मी अशा पद्धतीने टेप थोडा सैल ठेवला होता. कंबरघेर आहे 27 इंच, त्याचा तिसरा भाग आपल्याला काढायचा आहे. 27ला 3ने भाग दिल्यानंतर आपलं उत्तर येतंय 9. तर इथे मी 9 इंचावर खूण करते. आपलं माप किती जरी असलं तरी इथे कमरेचा तिसऱ्या भागाचं माप टाकायचं आहे. या बाजूला सुद्धा 9 इंचावर खूण करते. या खुणेवर मी आता टेप आडवा ठेवलेला आहे आणि कमरेचा तिसरा भाग म्हणजेच 9 इंचावर मी मार्किंग करते. आता या मार्किंगपासून अजून 2 इंचावर खूण करायची आहे. 9 + 2 म्हणजे 11 इंचावर मार्किंग झाली आहे. वर सुद्धा 9 इंचावर मार्किंग करून रेष ओढून घेतली. इंचावर जे मार्क केलेलं होतं त्या ठिकाणी मी असा आकार दिला आणि हे खालीपर्यंत जोडून घेतलं. मार्किंग केलेला सर्व भाग मी कट सुद्धा करते. हे कट केल्यानंतर आपले दोन्ही पाय तयार होणार आहेत. उजवा आणि डावा पाय तयार झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला प्लेट पाडाव्या लागणार आहेत म्हणून मी मार्किंग सुद्धा केलेलं आहे, म्हणजे आपलं नंतर उलट-सुलट होणार नाही. आता आपल्याला साडी कट करायची आहे. या साडीच्या पदराचा थोडासा कलर कमी झालेला आहे म्हणून कस्टमरने मला हा पदर नाही घ्यायला सांगितलेला, म्हणून मी फक्त उरलेली साडीच वापरणार आहे. पण आपण जेव्हा पूर्ण साडी वापरतो त्यावेळेला कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला पेपरवर दाखवते. आता ही साडी आहे, माझ्या डाव्या हाताने त्या साडीचा पदर आहे. आपल्या साडीची जी उंची आहे त्या उंचीच्या दुप्पट प्लस 10 इंच आपल्याला पदर घ्यायचा आहे. मी पहिले उंचीच्या दुप्पट पदर आणि 10 इंच असं मार्क केलं. त्यानंतर मधल्या भागामध्ये पाय आणि उरलेल्या भागामध्ये कोचा करणार आहे. तर हा जो आहे तो पदर आहे, मधला भाग पायाचा आहे आणि साईडच्या फोटोमध्ये ज्या प्लेट्स तुम्हाला दिसत आहेत तो कोचा इथे तयार करणार आहे. या वरच्या भागामध्ये आपला कापड उरणार आहे, त्या ठिकाणी मी काष्टा तयार करणार आहे. साडीचा पुढचा जो घोळ आहे त्याला कोचा म्हणतात आणि मागच्या याला काष्टा म्हणतात. साडीचा नेसता भाग मी सरळ अंथरून घेतलेला आहे, त्यावर अस्तर ठेवून चारी बाजूने मार्किंग करून घेतलंय. आता या ठिकाणी आपल्याला प्लेट पाडायच्या आहेत म्हणून खालच्या बाजूने मी 2 इंचावर मार्क केलेला आहे. या ठिकाणापासून मी मिऱ्या घेण्यासाठी 4-4 इंचावर मार्क करून घेते. यामुळे आपल्या मिऱ्या व्यवस्थित 4 इंचाच्याच तयार होतील. मिरी सारखी पडण्यासाठी वर पण मी मार्क करून घेते. इथे सुद्धा 4 इंचावर मी खूण केलेली आहे. आता आपण जी वर आणि खाली 4 इंचावर मार्क केलेला आहे त्या ठिकाणाहून अशा पद्धतीने एक मिरी मी टाकली आहे. सर्वीकडून सारखी करून घ्यायची आहे ही मिरी. इथे मला 2 मिऱ्या करायच्या आहेत, त्यासाठी मी 8 इंचावर इथे खूण करते.
म्हणजे घडी टाकल्यानंतर बरोबर 4 इंचाची मिरी तयार होईल. दोन्ही ठिकाणी मार्क केल्यानंतर ती घडी उचलून अशा पद्धतीने ठेवायची आहे. साडीचा पट्टा तयार करत असताना प्रत्येक वेळेला आपल्याला इस्त्रीचा वापरसुद्धा करायचा आहे. शाही मस्तानी साडीचा सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे या प्लेट्स आहेत आणि त्या फिनिशिंगमध्ये असल्यावरच सुंदर दिसतात. आता तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने तयार करते. साडीचा एक पदर उचलून या ठिकाणी मी एक त्रिकोण तयार करते. आपण एका मिरीसाठी जेवढं कापड वापरतो तेवढं इथे वापरायचं आहे. पट्टा तयार करत असताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला टाचण्यांचा सुद्धा वापर करायचा आहे. आता वरच्या बाजूने हे जे कापड आहे याची आपल्याला एक मिरी करून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे पहिले, त्यानंतरच ती मिरी पाडायची आहे. मिरी पाडल्यानंतर सुद्धा मी वरच्या बाजूने पिना लावून घेणार आहे. आता खालच्या बाजूने पुन्हा आपल्याला असा एक त्रिकोण तयार करायचा आहे आणि त्रिकोण तयार झाल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने त्याला पिना पण लावायच्या आहेत. आता मी एक त्रिकोण जसा केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला सर्व त्रिकोण करायचे आहेत. आपण जसं जसं त्रिकोण तयार करत जाऊ तसं तसं वरच्या बाजूने साडी जाणार आहे. तुम्ही जर हा पट्टा पहिल्यांदा तयार करत असाल तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. हा पट्टा तयार करण्यासाठी थोडीशी प्रॅक्टिसची सुद्धा गरज आहे. एकदा प्रॅक्टिस झाल्यानंतर आपल्याला हा पट्टा तयार करायला जास्त वेळ नाही लागत. मी आधी सांगितल्याप्रमाणेच आपल्याला वारंवार इस्त्रीचा सुद्धा वापर करायचा आहे. आता प्रत्येक स्टेप तयार झाल्यानंतर आपल्याला एकदा इस्त्रीही फिरवायची आहे. आपली साडीची जी उंची आहे त्या उंचीचा हा पट्टा तयार करायचा आहे. म्हणून 28 इंचावर मी मार्किंग करून घेतली आहे आणि हे कटसुद्धा केलेलं आहे. वरच्या बाजूचा जो पट्टा आहे त्या ठिकाणी मी साडीची बॉर्डर लावणार आहे. आता मी साडीचा सेंटर घेतलेला आहे, त्यावर दोन्ही पाय अशा पद्धतीने अंथरून घेतले. खालच्या बाजूने अर्धा इंचावर कापड फोल्ड करायचा आहे आणि एक टीप मारायची आहे. तात्पुरतं मी इथे पिना लावते. मी जे मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला साडीच्या कापडाच्या प्लेट्स पाडायच्या आहेत. इथे शक्य असतील तितक्या जास्त प्लेट करायच्या आहेत. माझं कापड कमी आहे म्हणून मी 2च प्लेट इथे टाकते. इथे पिनासुद्धा लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा हे जोडू त्यावेळेला ते इकडे तिकडे सरकणार नाही.
प्लेट तयार झाल्यानंतर आपण अस्तर असं ठेवणार आहे. सर्व बाजूने शिलाई मारून जोडून घ्यायचं आहे. जिथे कापड कमी पडलेलं आहे तिथे सुद्धा कापड लावून घेणार आहे. पदर तयार करण्यासाठी मी 27 इंच उंचीचं कापड घेतलं आहे. पदरासाठी आपल्याला उंचीच्या दुप्पट प्लस 10 इंच कापड लागणार आहे. 27च्या दुप्पट 54 प्लस 10 इंच म्हणजे 64 इंच आपल्याला कापड लागणार आहे. आता हे इथे 54 इंच आहे, त्याच्या पुढे मी अजून 10 इंच कापड शिल्लक घेतलेलं आहे. हे 10 इंच जे शिल्लक घेतलेलं आहे त्या ठिकाणी मी मार्किंग केली. अशी तिरकस रेष ओढून हे कटसुद्धा मी करून घेते. पदर हा वरच्या बाजूने आपल्याला कमी लागतो आणि खालच्या बाजूने थोडा जास्त लागतो. या कापलेल्या भागावरती अशा पद्धतीने आपल्याला प्लेट पाडायच्या आहेत. मी सध्या इथे पिना लावून घेते. नंतर सर्व प्लेट तयार करून आपण इथे शिलाई मारून घेणार आहे. वरच्या बाजूला 1 इंच अंतर सोडून नंतर मी प्लेट मारायला सुरुवात केली होती. खालच्या बाजूने 5-7 इंच आपल्याला प्लेनच कापड ठेवायचं आहे. ह्या प्लेट्स तयार झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची आहे. पदराचा जो वरचा भाग आहे तो सुद्धा फोल्ड करून मी यावर बॉर्डर लावून घेणार आहे. आपला पदर रेडी होईल. आता काष्टा तयार करायचा आहे, त्यासाठी मी सरळ कापड ठेवलेलं आहे. खालच्या बाजूने मी 5 इंच कापड जास्तीचं घेतलंय. वरच्या बाजूने मी सरळ रेष मारून घेते. साईडने सुद्धा मी थोडंसं अंतर ठेवून रेष मारून घेतली आहे. हा जो कोपरा आहे या ठिकाणी थोडासा गोलाकार द्यायचा आहे. गोलाकार दिल्यानंतर मार्किंग केलेला सर्व भाग कट करायचा आहे. आता माझा काष्टा पदर तयार झालेला आहे. दोन्ही पायसुद्धा तयार झालेले आहेत, डावा आणि उजवा. समोरचा पट्टासुद्धा तयार केलेला आहे. आता उजवा आणि डावा पाय कसा ओळखायचा, तर वरच्या बाजूला ज्या प्लेट पडलेल्या आहेत तो मागचा भाग आहे आणि पुढच्या साईडला ज्या प्लेट येणार आहेत तो पुढचा भाग आहे. म्हणजेच माझा हा उजवा पाय तयार झाला आहे आणि इकडचा जो आहे हा डावा पाय आहे. दोन्ही पायांवर मागच्या बाजूला सीट घेराजवळ प्लेट्स आहेत आणि पुढच्या साईडला खाली पायाजवळ. तर आता मी उजवा पाय घेतला आहे, त्याला काष्टा कसा लावायचा ते आता मी तुम्हाला दाखवते. आपण काष्टा कट जसा केला होता तसाच मी ठेवलेला आहे. या साईडने गोलाकार भाग आहे. आता ही बॉर्डर या बॉर्डरवर अशी ठेवायची. वरच्या बाजूला अशा पद्धतीने प्लेट्स मारायच्या आहेत. वरच्या बाजूने सुद्धा प्लेनच कापड राहणार आहे. मध्ये शक्य होतील तेवढ्या चुण्या करायच्या. खालच्या बाजूने प्लेन बॉर्डर येईल, मध्ये चुण्या येतील आणि वरच्या बाजूने सुद्धा प्लेन येईल. याच्या खाली पदर पण लावायचा आहे. वरच्या बाजूने 1 इंच अंतर सोडून खाली सरळ पदर लावायचा आहे. आधी पदर आणि त्यावर काष्टा लावायचा. आता हा डावा पाय मी घेतलेला आहे. अशा पद्धतीने ते ठेवून सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी साडीची बॉर्डर सुद्धा लावायची आहे. डावा आणि उजवा पाय मी तयार केलेला आहे. अशा पद्धतीने तो एकावर एक ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूने या ठिकाणी आपल्याला शिलाई मारायची आहे.
शिलाई मारून झाल्यानंतर हे दोन्ही पाय वेगवेगळे करायचे. पदर, काष्टा आणि कोचा हे सर्व आतच आहे. हे आतमध्ये पहिले व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत. एका पायामध्ये पदर आणि काष्टा मी सेट केला आहे, तर दुसऱ्या पायामध्ये कोचा सेट केलेला आहे. आता या ठिकाणी एका पायापासून दुसऱ्या पायापर्यंत पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. आता याच्यावर मी अर्धा इंचावर डबल टिप मारलेले आहेत. आता आतला जो भाग आहे तो सगळा बाहेर काढायचा आहे. पुढचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला दिसेल. हा जो तयार झालेला पट्टा आहे तो आपल्याला सेंटरला लावायचा आहे. इथे एक शिलाई मारून ते जोडून घ्यायचं आहे. हे जोडण्या अगोदर पुढच्या बाजूला 2 ठिकाणी आणि मागच्या बाजूला 2 ठिकाणी मी टकसुद्धा मारलेले आहेत. आता ही साडी उलट करायची आहे. उलट केल्यानंतर तुम्हाला दिसेल की खालच्या बाजूने पदर आहे आणि वरच्या बाजूने काष्टा आलेला आहे. तर हे अशाच पद्धतीने यायला हवंय. आता या काष्टाच्या जितक्या होतील तितक्या मिऱ्या तयार करून घ्यायच्या आहेत. या मिऱ्यांवर एकदा इस्त्रीसुद्धा फिरवायची आहे आणि त्यानंतर बरोबर सेंटरवरती या मिऱ्या वरच्या बाजूला जोडून घ्यायच्या आहेत. आता मागचा आणि पुढचा भाग शिलाई मारून मी जोडून घेतलेला आहे. आता याला वरची नेफापट्टी लावायची आहे. त्यासाठी मी 2 इंचाचं कापड घेतलंय. उजव्या पायाचा जो सेंटर आहे त्यापासून ही पट्टी लावायला सुरुवात करायची आहे आणि त्यावर पूर्ण टीप मारून आतमध्ये ही पट्टी फोल्ड करायची आहे. त्यामध्ये एक नाडा टाकल्यानंतर आपली पूर्ण साडी रेडी आहे. तर या शाही मस्तानी नऊवारीचा फायनल लुक तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर अशी साडी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.